रेशमे, काय करते?
हा, डाळ भात लावलाय.
डाळ भात अजून काय केलं?
अजून काय नाही, पोहे बनवले तर पोहे देते तुम्हाला, थांबा.
नको नको, पोहे बिहे काय नको मला. मी बचत गटाचं काम आहे, तिकडं जाऊन येते.
अहो बचत गटाचं माहिती आहे तुम्हाला, लई काम असतात आत्या. पोहे खाऊन घ्या बघा, प्लेट मध्ये गरम गरम आहे तर परत गार होतं, तुमच्यासाठी काढूनच ठेवले.
नको नको, मला काय नको, मी आता येते, जाऊन येते, आल्यावर खाईन मी.
नको, पहिल्याच एक तर तुम्ही अध्यक्ष बचत गटाच्या, तिथं गेल्या बायकाचे गोंधळ, बायकांचं काय काय सगळं तुम्हाला बघावं लागत आहे. भूक लागन एवढं पदरात पाडा आणि जा.
अगं नको म्हणते ना, आता येते मी.
दोन घास खा ना फक्त, भूक लागती म्हणा तर
नको ग, आता येते मी तिथून.
थोडस खाल्लं असतं.
नको, मी आल्यावर खाईन. जाऊ का?
काय तुम्ही ऐकतच नाही. या लवकर पटकेशीन.
हा, करून ठेव सगळं काम, हे आवरून ठेवू.
हा चालतंय, काळजी घ्या.
आता आले मी.
तिकडे बायकांसोबत भांडणं पिंडणं करू नका.
तुला तर तेच पडत बाया माझ्या भांडणाचं.
तसं नाही आत्या, टेन्शन येतं उगाचच. या व्यवस्थित या.
हा, जाऊ का?
हा हा
शाके, हे शाके, अगं बचत गटाकून जाऊन येऊ.
अगं काय म्हणते? अगं काय बचत गट बचत गट करते बाया, पोराच्या लग्नाला तर आली नाही. हा, तुझ्या माग तर लयच काम असते.
अगं दहाव्याला गेलते मी.
चल तुला काहीतरी दाखवायचंय.
काय दाखवते मला जायचंय.
चल चल तुला दाखवते.
अगं सोड की हात.
अगं बस पोरा.
काय म्हणते सांग.
अगं बाई बघ ना कसं फर्निचर दिलंय मला लेकाच्या लग्नात. बघ हा हा काय हा टीव्ही दिला, हे सगळं फर्निचर दिलं करून, वॉशिंग मशीन दिली, मोठा फ्रीज दिलाय.
हा का? हा
चल तुला वर दाखवते चल.
नको, अगं लय गुडघे दुखतात.
अगं भांडे तर इतके दिले, डबल टिबल भांडे दिले, एक मोटरसायकल दिली. आणि बाई काय सांगू तुला, अशी एवढ्या मोठे चैन नाही का आता ती निघाली एवढी गोल गोल, पाच तोळ्याची चैन दिली पोराच्या गळ्यात. लय लय संसार दिला बाई. एवढा देऊन त्यांनी पाच लाख रुपये हुंडा दिला. आम्ही तर काही मागितला नाही, त्यांनी मनाने दिला. अगं मला तर एवढं सारं आलं, तुला काय दिलं सांग ना जरा.
हा, आमच्या हातात दिलं गाजर आणि आम्हाला जिंदगीभर केलंय बेजार.
अगं थांब ना, चहा पिऊन जा. अगं थांब.
नको मला तो चहा.
गेली अरे जळू जळू खाक झाली, मरू दे.
आल्या आत्या, पाणी आणते.
धरा पाणी प्या. नाश्ता आणते, लईच उशीर केला तुम्ही. मी पोहे घेऊन आले. हाय पोहे आणू ना?
नको मला ते पोहे बिये.
तुम्ही असंच करता. आले मी पोहे घेऊन, थांबा.
अगं मला तर एवढं सारं आलं, तुला काय दिलं?
असे झाकून ठेवले होते बघा. ह
अगं नको म्हणते ना तुला.
काय झालं? आरडताय कशाला? भांडणं फिरणं झाले का तिथं काही? हा काय झालं सांगा,
काय नाही झालं, डोकं नको माझं गरम करू अजून.
सांगा ना आता काय झालं? असं कशाला ओरडताय उगाचच? रिक्षाने गेलते का? पाय फी दुखू राहिले तर?
काय लागली पुगळ पाना करायला जास्त? जा तुझं काम कर, काय करायची ते.
सकाळी तर चांगल्या गेल्या होत्या, आता काय झालं यांना? बर तुम्ही आराम करा,
हा जा उठ, न्या जाय पाणी ते नको मला, ठेव तिकडं, फेक तिकडं.
थोडं खाऊन घेतलं असतं ना, भूक लागली असन.
काय नाही चालले मी तोंड वासून भोकानी. जा तू खा तीन टाइम दणकून हान.
असं का बोलताय? काय झालंय सांगतान का?
आता काय सांगू, चार बारा विचारते.
असं का म्हणून काय असं का म्हणून करायला लागल्या?
याड लागलंय मला, कुत्र चावलंय.
मी असं म्हणलं का तवा? तुम्ही स्वतःवरच ओढून घेता बाई आता.
आता सगळी गोष्ट तुला सांगायची का लिखणी लिखणी काय झालं काय नाही? जा उठ माझ्या समोरून.
आत्या हे बघा, ते मावशीच्या मुलीचं लग्न नाही का, त्यासाठी हा डबा घेतला आहेरला.
हाय नाही तेवढे माझ्या पोराचे पैसे त्या आहारात आणि पाण्यातच नासून टाक. हे घेतलं ते घेतलं ते घेतलं, जेवढे घरातले आहेत ना गाडी आण आणि सगळे बांध आणि एकदाच नाही तिकडं.
असं कशाला म्हणताय? सगळे कशाला, एकच घेतलंय, लय महाग नाही.
तुझ्या बापाने तर एक डबा दिला नाही, फुटका म्हणलं तरी इकडून न्यायचं, नाचच नाचत नाचायचं बाय, थया थया करून. उठ डबा घे आणि उठ माया पुढली, माझं डोकं झालंय गरम. उठ म्हणते ना.
थांबा थांबा, व्हिडिओ चालू होतच आहे, त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचंय. व्हिडिओ सगळे बघतात पण व्हिडिओला कोणी लाईक करत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर नक्की करा. Thank you. आता भारी गाडी आहे ना, अशी गाडी आपण यांना घ्यायला सांगू.
काय म्हणली?
अशी गाडी.
तुझ्या बापाला सांग ना अशी गाडी दे म्हणून, लय मोठाले स्वप्न बघायचे. चल.
बरं जाऊ द्या, तुमचा मूड ऑफ आहे म्हणून तुम्ही असं बोलताय. अहो ते तुमची मैत्रीण नाही का कोणती तरी पलीकडची, तिच्या पोराचं लग्न झालं ना आता, तर तिच्या पोराला ना काहीतरी स्पोर्ट बाईक नसती का अशी अशी ड्र ड्र आवाज येतो जोरात, तशी गाडी दिली त्यांना.
हा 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 त्यांना दिलंय, तुला किती आनंद झाला. आपल्याला माझ्या भावड्याला दिली का? कुठं नाही दिली साधी तुझ्या बापाने. ह्याला हे दिली मार मायकन, त्याला दिली पार मायकन, आपल्याला दिलंय. लावलं लग्न, दिलं हाकलून मांडवाच्या बाहेर.
आता अचानक आता त्या गोष्टी का काढताय? तुम्हाला माहित आहे ना माझ्या बापाची एवढी परिस्थिती नाही म्हणून.
परिस्थिती नाही तसं लग्न तर करून द्यायचं होतं, मग कशाला म्हणे ती हे घ्यायचं ती. आमच्या तर कुठं ऐपत आहे घ्यायला, असली तुझ्या बापाची ऐपत तर आण.
काय झालं तुम्हाला? तुम्ही लईच असं वाकडत का घुसू राहिलाय?
वाकड्यात बाई माझं डोकं फिरलेलं आहे, मला काही म्हणू नको आणि काही बोलू नको. हा माझ्या डोक्यात सारखं ते भुंगा फिरलेलं आहे.
जाऊ द्या, तुम्हाला ऊन लागतंय, या सावलीत चला, इकडून चला. असं तक तक नका करू, चांगलं नसतं शरीरासाठी. हा
हा आणि परत काढायचं नाही हे असं घ्यायचं आणि तसं. आणि त्याचे स्वप्न बघायचे असले तर बापाला म्हणायचं माझ्याकडं आणून ठेवा ह्या गाड्या घोड्या, काय लागत्यात तुला, पाईप पाईप लागतंय का, हेलिकॉप्टर लागतंय का, इवाईन लागतंय, ते बापाला सांगायचं. परत माझ्या सामने असं नाव काढायचं नाही, सांगितलं नाही म्हणशील.
हा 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 चल.
काय चल मग, तर एवढं तोंड लटकू नको, फिट कर मी काय म्हणते ते.
आत्यांना नेमकं काय झालंय काही समजत नाहीये, लईच टोमणे देऊ राहिल्यात. जाऊ द्या, कुठेतरी खूप भांडणं झाले असते बायकांसोबत म्हणून राग काढत असते. जाईन राग.
रेशमे
हा आले आत्या. हम्म, धरा.
नको मला खा, चांगलं चांगलं तर लय चटका जिबीला खायचं, चारुळेन फिरुळेन सगळं आणायला होती भावड्याला. ऐक मी काय म्हणते, तुझ्या बापाला फोन लाव,
हम्म. हा काय झालं?
पन्नास एक हजार दे म्हणा पाठवून,
कशाला आत्या?
लागत आहेत मला, कर फोन. कधी पाच पैशाची मदत नाही, लोकांचं ऐकावं तेवढं थोडं, कामाचे ना धामाचे, नुसत्या उराड काढून चला त्यात अशी अशी.
तोंड अशी काय करते? लाव पटकीन फोन. अशी काय डोळे वाशी ती? उठ नाही तर अशी दिन उलट्या हाताचा फटका
हा जाते.
लाव. संध्याकाळपर्यंत आले पाहिजेत.
हॅलो.
हॅलो, हा पप्पा काय करताय?
काय काय नाही, जेवण करून बसलोय.
अ, ऐका ना, अ, माझ्या जरा घरामध्ये अडचण आली म्हणून माझ्या सासूबाईंनी जरा अ, पन्नास एक हजार रुपये मागितले होते, जरा देता का?
आता काय आपली बी तारांबळ आहे, पैसे नाही काय नाही, तारांबळच चालू आहे ना.
काही झालं तर बघितलं असतं.
काय हजार दोन हजार रुपये आहेत बा. तारांबळच चालू.
नको मग ते तुमच्याकडेच ठेवा, तुम्हालाच गरज लागन त्याची.
हजार दोन हजार रुपये पाठवू का?
नको हजार दोन हजार नको, राहू द्या तुमच्याकडे पप्पा, तुम्हाला गरज लागन. हा तुम्ही काळजी घ्या.
हो चालेल.
हा काही लागलं तर सांगा मला. हं?
हो.
माझ्याच बापाची परिस्थिती अशी आहे आणि मी तरी कसं त्यांना अजून त्या गोष्टीसाठी हे करायचं. काय करू बाई, आता त्यांना काय झालंय काही समजत नाही. आता कसं सांगू त्यांना नाही म्हणून, आता तर लय चिडत्यान माझ्यावर. देवा.
कधी यायचेत?
ते अ, पप्पांची त्यांची परिस्थिती नाही आहे आता द्यायचे पैसे, त्यांच्याकडे नाही आहेत आता पैसे.
काय भीक मागून खात्यात काय? पैसे नाही तर?
आत्या असं कशाला बोलताय उगाच उलट सुलट.
आणि मग कवाच्या काळी मागितले तर ते नाही काय हे करता येत मदत थोडी बहुत? कवा केली का मदत?
आता त्यांचीच परिस्थिती नाही मग कशी मदत करणार?
परिस्थिती नाही, परिस्थितीच नाही म्हणतात. करत्यात खात्यात का नाही? का वाऱ्याकडे तोंड करतात? असत्यान मस्त डबुळ गप्पून ठेवलेलं पण ते खोलायचं नाही. मला काय ते सांगू नको. परत एकदा फोन लाव.
नाही येत आता त्यांच्याकडे, त्यांच्याकडे असते तर त्यांनी दिले असते. एवढे पैसे त्यांच्याकडून कुठून यायचे? आता माझ्या बहिणीचं लग्न केलं, भावाचं केलं.
आणि काय दिलं बहिणीच्या लग्नात? डोंबलं दिलं काय तुला? हा, अर्धे तोळ्याची अंगठी घाल म्हणलं भावड्याला, त्याला फाशी आलती. बहिणीचं लग्न केलं.
एवढा खर्च केला बहिणीच्या लग्नाला करोड रुपये, तेव्हा त्यांच्याकडे पाच पैसे नाही राहिले. मला माहित नाही, उद्यापर्यंत पैसे आले पाहिजेत, नाही तर पिशवी भर आणि जा.
आत्या असं काय बोलताय?
अगं सोयरा कशाला असतो?
त्यांची परिस्थिती नाही तर त्यांनी दिले असते, आता काय करणार ते तर?
आता परत हे तोंडातून ना परिस्थिती परिस्थिती कळू नको तू. गरीबाचे गरीब देतेत लेकीनला, ते रडायचं ढोंग माझ्या पुढं कर नको. खायला लय लागत चटर बटर. साडीची घडी मोडू द्यायची नाही की काढायची चिंदी. भरल्या घरात रडायचं नाही. उद्याची उद्या मला पैसे पाहिजेत, अडचण आहे. सोयरा कशाला असतो? अग बाई लोकाचे सोयरे लेकीला हे देतात, लेकीला ते देतात, जावायला गाड्या आणि घोड्या देतात.
आत्या परिस्थिती नव्हती म्हणून त्यांनी हुंड्यात नाही दिलं काही. तुम्ही शांत व्हा आत्या, तुम्ही आजारी पडताल.
मी नाही कुठे गेले, तोंड वासून चालले आजारी पडायला.
मी काळजीपोटी म्हणलं आत्या.
सरक मला नको हात लाव. काय करते, काय चाललाय हे पुगुळ पाद?
हो नाही आत्या, म्हणलं थकल्या असत्या तुम्ही म्हणून पाय दाबत होते.
तेव्हा माझे पाय तुटले तेव्हा दाबी ती नीट करी ती माझे पाय.
आत्या आता हे पहिल्यांदा करू राहिले का? रोज तर करतच असते ना.
आजपासून हात नाही लावायचा माझ्या पायाला हाताला. काय खुळी नाही झाले मी, पांगळी चांगली अजून. एक रुपया तर नाही आणला बापाकडून.
कशाला टळथळ करताय तुम्ही? जेवले पण नाही सकाळ धरून, नाश्ता नाही केला. चला.
नाही जेवले तर मी काय मरत नाही, चांगले अजून. जेवणाचं ह्याचं काढू नको. पैसे मागितले तर माझ्याकडे डोळे वाचून बघती.
नाही आत्या, असं नाही बघितलं मी.
बघितलं नाही माझ्या डोळ्यात डोळे घालून वासून डोळे एवढले बटाटे एवढले.
जेवण करून जा, कुठे चाल
अजिबात मला म्हण नको जेवण आणि बिवण. मला बिलकुल तुझ्या हातचं जेवण नाही करायचं काय, आणि माझ्या समोर बसवू नको. उठ लगेच, नाही तर मी जाते माझं काळं पांढरं करते.
आत्या.
आत्याला का नाही समजत बाबाची नाहीये परिस्थिती. हुंड्यासाठी आणि ह्याच्यासाठी खुशाल टोमणे देऊ राहिल्यात. माझ्या बापाने कसं आमच्या दोन्ही बहिणींचं लग्न लावलंय माझ्या जीवाला माहितीये. तरी कुठून आणणार आहेत पैसे? कोण नोकरीला आहे का काय आहे, कोणी नीट काम धंद्याला नाही. भावाच बघावं तर असं कोण करीन या सगळ्या गोष्टी समजूनच घेत नाही. खुशाल आता अचानक असं हुंड्यासाठी भांडायला लागल्यात. काही समजत नाही काय करावं आणि काय नाही. लय अवघड असत पोरींच. आई बाप एक एक रुपया जोडून लग्न लावून देतात. घर चांगलं भेटलं तर हाय, नाही तर असं एवढा त्रास, एवढ्या सगळ्या गोष्टी सहन करायच्या. पण शेवटी घर सोडून तरी कुठं जाणार? परत लोकच नाव ठेवते, हीच वाईट असन म्हणून. घरी जाता येत नाही, गप सहन करावं लागत. का पोरींनाच एवढा त्रास कबून कोण समजून घेणार? कोण समजून घेणार? पैसे पाणी सोडून ना सगळं काही असतंय बाबा.
शाके
काय
का म्हणून गपचीप बसली आज? काय म्हणी नाहीये, बस दुखत आहे काय तुझं?
बस बाय, सांगते तुला.
काय झालं?
काय सांगू तुला, आज महिना झालाय अशी किरकिर चालली बाई घरात.
का ग?
अगं हुंडा घेतला आणि पश्चाताप झालाय बाई.
का अशी म्हणती?
अगं मलाच भांडे घासावं लागत आहेत, मलाच फरशी पुसावं लागत. एक तर गुडघे आणि हातपाय मारण्याचे दुखत आहेत बाई माझे. मला सगळं काम करायला हवी ती आणि नुसती त्याच्या बापाच भूषण सांगती. माझ्या बापाने लय सामान दिलं, माझ्या बापाने लय हुंडा दिला आणि नुसती दिवसभर तेच टोमणे देते मला.
शाके, मला तर वाटलं नव्हतं बाय, हा एवढा हुंडा भेटलाय, एवढं तू भुसाण्याने सांगत होती आणि तुझे एवढे हाल चालले. हा हुंडा घेऊन तर तू नकटी झाली बाई.
हा बाई तसंच झालंय बाई माझं. काय करते, नसता घेतला तर बरं झालं असतं बाई. काल तर सांगत होती माझ्या नवऱ्याला घेते आणि वेगळं राहायला जाते.
अगं तुला सांगू का, हे सगळं तुझ्या हुंड्या पाय झालं. ते पोरग घेऊन चालली म्हणती. आ मी बरं नाही घेतला बाई, माझी सून मला एवढी जीव लावी ती. अगं मला भरलेला तांब्या असा उचलू देत नाही, पाय दाबी ती काय, माझं डोकं जर दुखायला लागलं तर माझ्या डोक्यापासून उठत नाही माझी सून. गरम नरम मला करून घाली ती. आता बघ ही तुझी काय हाल चालले. कशासाठी? हुंड्यासाठी. घेतला हुंडा, गोड लागलं, आता बघ बरं किती जड चाललं. त्यासाठी हुंडा नाही घ्यावा. काय ते हुंड्याचं चव आली त्या हुंड्याला. माणसं जपावा, माणसं महत्वाची आहेत, असं कधी करावा.
बरं झालं बाई तू हुंडा घेतला नाही.
अगं शाके, एवढा त्रास दिला मी माझ्या सुनाला, विचारता सुई नाही ग, लय धासपूस धासपूस केलं मी तिला.
कमोन.
अगं नाही का तू त्या दिवशी मला सामान दाखवलं तर माझं मन फळफळलं, त्यासाठी लय ग तिला जाच केला मी माझ्या सुनाला. अगं काय करते त्या हुंड्याला आणि दांड्याला, जाळ कर त्याच्यावर त्या हुंड्यावर. हा लोकाची लेक आपण आणितो आपली म्हणून, आपण आलोत कुणाच्या लेकी नांदायला. अगं ते त्यांच्या लेकीला कसं तळ हाताच्या फोडाहोनी सांभाळतेत, तसं आपण पण त्यांना तसं सांभाळलं पाहिजे त्यांच्या आईबापासारखं ग. हो का, असं त्यांना ना डोळ्यात घातल्यावर केलं नाही पाहिजे. माझ्या सुनाला लय केलं ग, ते हुंड्याच्या धुंदी होती माझ्या डोळ्यावर. आता शाके घरी जाते आणि माझ्या सुनाची ना माफी मागते, तिला म्हणते बाई हुंड्या पायी लय ग तुला मी त्रास दिला.
काय गेलंय हुंडा हुंडा चाललाय तुमचा काय?
हा ना बाई,
हं.
हिला हुंडा भेटला, हिने मला दाखवला आणि मी लय ग त्रास दिला माझ्या सुनाला, मला हुंडा भेटला नाही म्हणून. म्हणून आता जाऊन तिची माफी मागते, त्या हुंड्या पायी लय ग तुला छळलं बे म्हणून.
काय बाई त्या हुंड्या पायी मारित्यात हानित्यात, हुंड्या पायी त्या पोरीला नीट बघत नाही तर लोकांच्या लेकराला त्रास द्यायचा. आणि त्या हुंड्याला काय चाटायचंय, पैशाला काय करायचंय बाई?
हा बाई बरोबर म्हणली तू, त्या हुंड्या पायी कसे छळीत्यात कसे मारित्यात, त्यांना लाज वाटत नाही हुंडा घ्यावा आणि कसं त्यांना छळावा म्हणून. हा मला दमच निघा नाही बाई, जाते कधी ते माझ्या रेशमीचं तोंड बघते असं झालंय मला. जाऊ का?
बरं.
रेश्मा, ए रेश्मा,
अं?
झोपली होती होय?
नाही आत्या.
रडते? मला माफ कर
काय झालं
रेशमे, मला माफ कर, माझं चुकलं, मला ते शाकीने भरवलं घेतलं, माझ्या पोराला हे भेटलं ते भेटलं म्हणून मी तुला त्रास दिलं, माझं चुकलं.
आत्या? असं काय करताय?
तुझ्या बापाने मला दिलं, माझ्या हातात हात देऊन दिलं, माझ्या पोरीला सांभाळा, माझी जशी तुमची आई म्हणून सांभाळा. मी विसरले ग रेशमी, विसरले.
मी तुला हे केलं, त्रास दिला माझ्या रेशमीला.
नाही आत्या,
माझी रेशमी लय गुणाची. नको ते हुंडा दांडा काय नको, पुरी भेटत नाही. माझी सोन्यासारखी सून आहे, मी माझ्या पोटात घालून सांभाळीन तुला. हा हुंडा ते चुलीत जाऊ दे, मला नको ते हुंडा, काय नको.
ग बसा, रडू नका, ग बसा,
अगं माझी जशी लेक तशी तू बी आहे ग माझी लेक रेश्मा.
ग बसा ना, रडू नका ना.
काय बी म्हणले असन तुला, बोलले असन, मला माफ कर. मोठ्या मनाने मला माफ कर. नको तुझ्या बापाचं पैशाचं म्हणलं नको, आपण त्यांना मदत करू.
आत्या असं नका म्हणू.
काय लागलं तर फोन कर, मी मदत करीन त्यांना. मला नको काय पैसा नको, हुंडा नको, काय नको. आणि आजपासून तुला जिंदगीभर मी हुंड्याचं आणि कशाचं टोमणं नाही द्यायची. हा
बसा ग बसा ग बसा ग बसा. काय मग तुम्ही हेच तुमचे बदलाव बघून आता मीच घाबरले होते.
केलं का मला माफ केलं का तू?
म्हणलं अचानक आत्यांना काय झालं काय माहित असं.
हा बघते मी, मला लय पश्चाताप आला, शाकीचं दुःख बघितलं मी. नको बाई, माझी रेशमी लय गुणाची आहे. तिच्या बापाला रेशमीला कधी मी तंग नाही करायची. नको ते मला हुंडा दांडा काय नको, माझी सोन्यासारखी सून आहे. हेच माझं दैवत आहे सगळं, हीच माझी मोठी संपत्ती आहे, धन संपत्ती.
ग बसा, बस झाला आत्या, बस
अगं हे माणुसकी जपायचं शिकले मी.
बस ना आत्या, रडू नका आता, आजारी पडताना ग बसा, ग बसा, रडू नका, ग बसा. मला काही राग नाही तुमचा. बस ग बसा. आता तर जेवण करताना माझ्या हाताने.
हा तुझ्या हाताने सगळं करीन मी, जेवण दे मला, काय म्हणशील ते करीन.
बस हो
आजपासून काही नाही तुला मी टोमणं नाही द्यायचे, टामणं नाही द्यायची. माझी शपथ तुला पोटात घालून ठेवीन मी. माझी लेक तशी तू आहे ग.
आत्या, बस आता, रडू नका. चला आता जेवण करून घ्या.
हा
आपणच इथे एकामेकाला आत्या, पैसा आणि पाणी काय असते हम्म सांगा बरं.
हा
बस बस झालं, रडू नका, मी जेवण घेऊन येते. हा.
हा. देवाने माझे डोळे उघडले, तिचे हाल बघितलं तर माझ्या जीवाला कापलं. नको देवा, लोकांच्या लेकीला छळायचं, त्रास द्यायचा हे गुन्हा आहे, नाही केलं पाहिजे. पैसा आणि पाणी काही जन्माला जात नाही, जोडा जन्माला जात असतो. हसून खेळून त्याचा परपंच फुलवावा लागतो.